नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी नवीन नियमानुसार कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा. आणि ज्या बहिणींनी अद्यापही ladki bahin E K Y C केली नाही तर त्या बहिणींनी ई के वाय सी कशी करायची आणि ज्या बहिणींनी याआधी ई के वाय सी केली आहे परंतु त्या ई के वाय सी करताना काही चूक झाली असेल, होयच्या जागी नाही झालं असेल तर या संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बहिणींनो, तुमची जर ई के वाय सी चुकली असेल तरीसुद्धा तुम्ही ई के वाय सी तुमची पुन्हा करू शकता. त्याकरिता आता ऑप्शन आलेला आहे. तर सर्वात प्रथम आपण लाडकी बहीण योजनेची जी लाभार्थी आहे त्या लाभार्थीचा आधार कार्ड नंबर टाकणार आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला येथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आलेला ओ टी पी आपल्याला रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर आता आपल्यासमोर नवीन नियमानुसार अनुक्रमांक एक असा ऑप्शन आलेला आहे. त्यामध्ये आपल्याला आता लाभार्थी जी आहे ती विवाहित आहे की अविवाहित आहे अशी सिलेक्ट करायची आहे. ही लाभार्थी जी आहे ती विवाहित आहे म्हणून मी विवाहित सिलेक्ट करतो. आणि आता विवाहित सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर दुसरा ऑप्शन आलेला आहे. पती हयात आहे की पतीचे निधन झाले आहे की महिला घटस्फोटित आहे. तर मी पहिला ऑप्शन निवडतो, कारण की या महिलेचे जे पती आहे मित्रांनो ते जिवंत आहे म्हणजेच हयात आहे. तर आता पहिला ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि आलेला ओ टी पी आपल्याला रकान्यामध्ये टाकून सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असा इंटरफेस दिसेल. पती आहे त्या पतीचे संपूर्ण नाव दिसेल. आता इथे आपल्याला जात प्रवर्ग सिलेक्ट करायचा आहे. तुमची जी जात आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करा. आणि मित्रांनो आता जे मेन गोष्ट आहे, हे जे प्रश्न आहे मित्रांनो पहिले ते पहिले आपल्याला होय होय करायचे होते, पण आता हे पण आता हे नवीन जी आरनुसार आपल्याला हे जे दोन्ही प्रश्नाचे उत्तर आहे ते आपल्याला नाही करायचे आहे. आणि दोन्ही प्रश्नाचे उत्तर नाही केल्यानंतर आपल्याला आता अर्ज सबमिट करायचा आहे. अशा प्रकारे आपली ई के वाय सी आहे ती अवघ्या काही मिनिटातच अचूकपणे पूर्ण झाली आहे मित्रांनो. धन्यवाद.